सव्वीस बारावीसशे चोवीस या तारखेला इंदापूर गुन्हेश्वर पथकाला इंदापूरमधून गांजा वाहणार आणि तो पुण्याकडे साईडला जातो अशी माहिती भेटली आणि त्या अनुषंगाने ए पी आय राऊत आणि गुणेश्वर पथक यांनी फिल्मी स्टाईलमध्ये ती जी गाडी गांजा घेऊन चालली होती त्या गांज्याच्या गाडीचा पाठलाग केला आणि जवळपास एकशे बत्तीस किलो गांजा इंगापूर पोलीस स्टेशनमध्ये आपल्याला जप्त करण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे या सदरची जी कामगिरी आहे या कामगिरीमध्ये जवळपास तेवीस लाख बावीस हजार रुपयाचा गांजा आपण जप्त केलेला आहे सदरच्या आरोप दोन आरोपींमध्ये आपल्याला चार दिवसाची सी त्यांना प्राप्त झालेली आहे आणि सदरच्या आरोपी आता आपल्या ताब्यात आहेत सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पंकज देशमुख सर अप्पर पोलीस अधीक्षक बारामती विभाग नरेश बिरादार सर यांच्या मार्गदर्शनाखाली पी आय कोकणे साहेब ए पी आय राऊत साहेब त्यानंतर ए पी आय मोहिते त्यानंतर पी एस आय गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली ए पी आय एस आय माने त्यानंतर हवल्दार सलमान खान गणेश डेरे तुषार चव्हाण अंकुश माने विशाल चौधर आणि गजानन मानोळे या संपूर्ण पथकाने ही कामगिरी केलेली आहे दोन बातम्या होत्या त्या बारामती उपविभागामध्ये इंदापूर पोलीस स्टेशन अंतर्गत घरकुडीचा गुन्हा एकवीस अकरा वीसशे चोवीस या रोजी दाखल करण्यात आलेला होता यामध्ये काही आम्हाला सी सी टी व्ही फुटेज प्राप्त झालेले होते या सी सी टी व्ही फुटेजची माहिती घेतली असता आमचं पोलीस स्टेशनचं डी बी पथक यांनी याला माहिती भेटली की तीन आरोपी जे संशयित आहेत त्या तीन आरोपीकडे माहिती घेतल्यानंतर त्यांनी ती चोरी केल्याची आणि सी सी टी व्ही फुटेजमध्ये आल्याची ती माहिती आम्हाला प्राप्त झाली त्या अनुषंगाने त्या तिघांना ताब्यात घेतलं असता आम्हाला जवळपास चोवीस तोळे सोनं त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलं आणि या चोवीस तोळ्यामध्ये आपण तीन घरपोड्या आपल्याला उघडकीत आलेल्या आहेत त्यासोबतच त्या तीन घरपोड्यानंतर बारा डिसेंबर रोजी आ, इंदापूर सोलापूर हायवेला एक चारचाकी गाडी सोलापूरकडे जात असताना त्यामध्ये ती गाडी थांबून चार महिला आणि दोन पुरुष यांनी एकोणपन्नास हजार रुपयाचं सोनं आरोपींनी फिर्यादींना बळदबरीने थांबवून त्यांच्यावर दरोडा टाकून गुन्हा केलेला होता जशी गुन्ह्याची माहिती पोलीस स्टेशनला डीबी पथकाला भेटली डीबी पथक पत, पथक तात्काळ कार्यरत झालं आणि त्यांनी त्या गाडीचा पाठलाग करून ते जे आरोपी आहेत त्या आरोपी तात्काळ ताब्यात घेतले त्यापैकी आरोपी संभाजी भोसले दीपू भोसले व इतर चार महिला या, या आपल्याला ताब्यात भेटलेल्या आहेत त्यांच्याकडून आपण तात्काळ जे काही सोनं त्यांनी घेतलं होतं ते आपण ताब्यात घेतलेलं आहे अशा प्रकारे ते जेव्हा आरोपी आपण बघितले त्या आरोपींवर भेगव करून गुन्हा दाखल होता आणि बेगोन मध्ये सुद्धा जवळपास त्यांनी दहा तोळे रिकव्हरी त्यामध्ये करून दिली आहे त्यासोबतच आपण बावडामध्ये बावडा, बावडा पोलीस चौकी अंतर्गत एक गावठी पिस्तूल डीबी पथकाला पेट्रोलिंग करत असताना आपल्याला मिळून आलेला आहे त्यातलाही आरोपी आपण ताब्यात घेऊन न्यायालयात तो हजर करून सध्या तो एम सी आर मध्ये दाखल आहे अशा प्रकारे जवळपास चार मोठी कामगिरी या डिसेंबर महिन्यात इंदापूर पोलीस स्टेशनला काम करण्यात यश प्राप्त झालेला आहे या सगळ्यांची माहिती देण्याकरता आपण ही आज प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी आयोजित केली होती धन्यवाद गांजा प्रकरणामध्ये जे आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत त्या आरोपीची नावं नवनाथ राजेंद्र चव्हाण वर्ष तीस आणि शिवाजी जालिंदर वर्ष तीस असे दोन आरोपी आपण ताब्यात घेतले आहेत ओपन त्यासाठी ते खूप जास्त महत्वाचे कारण की प्रॉपर्टी ऑफेन्स हे शक्यतो खूप जास्त मेहनत त्यामध्ये करायचं सीसीटीव्ही फुटेज मध्ये ज्यावेळेस त्यापैकी एक आरोपी आहे तो आपल्या हात राहणार आहे आणि बाकीचे पर जिल्ह्यातले आरोपी आहेत त्याची छान कामगिरी आपल्याला ठिकाणी जवळपास इकडे जवळपास टोटल सोळा लाखाचा